जगाचा पोशिंदा अशी शेतकऱ्याची ओळख. मात्र याच शेतकऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीनं संकट उभं राहत असतं. कधी निसर्ग साथ देत नाही तर कधी दुष्काळी परिस्थितीमुळं शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला येतात. हे कमी की काय, धुळ्यातील एका शेतकऱ्यासोबत अत्यंत दुर्दैवी प्रकार घडलाय. त्यांच्या शेतातील 2 लाखांपेक्षा जास्तीचा हरभरा हा अज्ञातांनी जाळून टाकल्यानं त्याची राख झाली आहे.
दबाशी शिवारात हे 2 एकर 2.5 बिघा क्षेत्र आहे. या ठिकाणी सर मी हरभरा टाकलेला होता, पिकी भेटू वाहन आहे. परंतु हरभरा तयार झाल्यानंतर कापून मी एका ठिकाणी गोळा केला 10 तारखेला आणि कोण अज्ञात निसमाने किंवा कोण आलं असेल यांनी त्याला आग लावून दिली आणि तो जळून पूर्ण खाक झालेला आहे. तरी माझी एक या ठिकाणी मला या 2 बिघ्यामध्ये 2.5 बिघ्यामध्ये 17 ते 18 क्विंटल का हरभरा चणा येणार होता पिकी विटू, पण तो पूर्ण जळून खाक झाला. पहिलं पीक न आल्यामुळे रब्बीमध्ये आम्ही चणा टाकला, चणाला भाव चांगला होता, 10-12, 10-10,500 पर्यंत भाव होता. या आशेवर होतो मी, आनंदित होतो, चला या आपल्याला हा चणा येईल, उद्या आपले पैसे येतील सोमवारी. परंतु शनिवारीच रात्री कोणी आग लावून पूर्ण नाश केला, पूर्ण नुकसान झालं माझं या शेतामध्ये. तरी माझी एक शासनाला विनंती आहे, सरकारला विनंती आहे की कमीत कमी माझी आशा आहे की बुवा माझं उत्पन्न भरून निघावं आणि मला थोडी आर्थिक मदत करावी.
हरभरा विकून येणाऱ्या पैशातून यावर्षी मुलाचं लग्न करायचं होतं, पण हरभरा जळाल्यामुळं त्यांचं हे स्वप्न भंग झालंय. या शेतकऱ्याला त्यामुळे मुलाचं लग्न आता पुढे ढकलावं लागलंय.
याच वर्षी मला एक मुलगा असल्यामुळे त्याचं मी लग्न ठरवलेलं होतं, पण दुर्दैव असं येतील बुवा 2-2.5-3 लाख रुपये माझ्या हरभऱ्याचे, मला मुलाच्या लग्नाला ते पैसे कामात येतील. पण हे परिस्थिती पाहून माझं मुलाचं लग्नसुद्धा मी पोस्टपोन केलं. त्याचे एंगेजमेंट झालेलं होतं ते सुद्धा मी आता म्हटलं चला आता पैसे नाही आपल्याजवळ, आता ते सुद्धा मी कॅन्सल केलं. काय सांगायची सर शेतकऱ्याची हकीकत.
या हंगामात हरभरा पिकाचं समाधानी उत्पन्न येणार असल्यानं शेतकरी भरत बडगुजर यांचं संपूर्ण कुटुंब आनंदी होतं. मात्र रात्रीतच त्यांनी शेतात गोळा केलेला संपूर्ण हरभरा अज्ञातांनी पेटवून टाकला. संपूर्ण हरभऱ्याची राख रांगोळी झाली आणि त्यामुळंच हा हरभरा राख झाल्याचं ऐकून त्यांना धक्का बसला आणि सर्वजण शेतात पळाले आणि शेतातील दृश्य बघून त्यांना रडू कोसळलं.
आम्ही हरभरा टाकलेला होता, 2.5-3 बिघा हरभरा होता. आम्हाला 18 ते 20 पोते हरभरा येणार होता. पण संध्याकाळी आम्ही गोळा वगैरे करून ठेवला. संध्याकाळी कोणी 7:30 8 दरम्यान आग लावली त्याला. तुरीच्या काळ्या मोडून त्यांनी खालून ताळपत्रीला आग लावलेली आहे. आमचं बराच मोठं नुकसान झालेलं आहे. आज 20 पोत्यांचं नुकसान आहे. ताळपत्री पण गेली, 3 फाल होते आमचे सोबत. आमचे साईडला आम्ही गोळा करायला जे फायबरचे पल्ले वगैरे घेतलेले होते ते पण होतं. बरंच काही आमचं नुकसान झालं.
गोळा केलेला हरभरा कोणी जाळला, त्याला आग कोणी लावली याचा तपास सध्या सुरू आहे. एकीकडे निसर्ग साथ देत नाही तर दुसरीकडे शासन दरबारी वारंवार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी संघर्ष करावा लागतोय. या कष्टकऱ्यांसोबत अशा घटना घडणं हे दुर्दैवीच आणि त्यामुळंच या शेतकरी कुटुंबाला शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा परिसरातील शेतकऱ्यांकडून व्यक्त होतीये. अमोल राजपूत, dhule, Lokmat.com.